मंडळी, राज्यात सर्वदूर पावसाचं वातावरण निर्माण झालंय. कोकण आणि घाटमाथ्यांवर पुढील पाच दिवसात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक राहू शकतो. आज उद्या मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर तुलनेनं कमी राहील. केवळ हलक्या ते मध्यम सरीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मंगळवारपासून विदर्भात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. मंगळवारी आणि बुधवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसासाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. तसेच मराठवाड्याच्या विदर्भालगतच्या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई, ठाणे, पुणे, कोकण किनारपट्टी तसेच संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा विभागांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. गेल्या दोन दिवसांपासून कोकणातील हवामान पावसाला पूरक बनलंय. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अनुभव येत आहे. येत्या काही तासात या ठिकाणी पावसाचा जोर अधिक वाढू शकतो असं भाकीत भारतीय हवामान विभागानं वर्तवलं आहे. मराठवाड्यातही अनेक जिल्ह्यात मागील दोन दिवसांपासून पाऊस सुरू आहे.